नमस्कार, मी सौ शामल अविनाश कामत, पलावा डोंबिवली येथून आधुनिक महिला ही माझी कविता सादर करत आहे. नाही मी निर्भया, पुरुषी अत्याचाराला नाही मी बळी पडणार. आत्मनिर्भर बनून सर्वांशी मी लढणार. नाही मी गांधारी, डोळ्यावर पट्टी नाही बांधणार. सतत डोळे उघडे ठेवून अधर्माचा नाश मी करणार. नाही मी कुंती, फसवले जरी तू मला तरी नाही लेकराला उघड्यावर टाकणार. स्वतःचे नाव देऊन मी वाढविणार. नाही मी द्रौपदी, पदरात हात जरी घातलास तरी नाही गप्प बसणार. कंपू कराट्याचा धडा तुला शिकविणार. नाही मी सीता, लोकनिंदेला नाही घाबरणार. नाही कुठली अग्निपरीक्षा देणार. स्वतःचे सामर्थ्य वाढवून स्वयंसिद्धा मी बनणार. आधुनिक काळातील महिला मी नाही कुठला अन्याय अत्याचार सहन करणार. महिषासुरमर्दिनी बनून कलियुगी दैत्याचा संहार करणार. ताटमानाने आत्मविश्वासाने जगणार. समस्त महिलालाही तसेच जगायला शिकविणार. धन्यवाद.